आज पुणे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर शिवधर्म फाउंडेशन मार्फत हजारो मावळ्यांनी आज मोर्चा काढला. त्याचं कारण असं होतं की आज कुठंतरी म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज आणि धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज ज्यांची ख्याती जगविख्यात आहे आणि ज्यांचे विचार जगाच्या जगाच्या पाठीवर मांडले जातात, अशा महान पुरुषांचं नाव आपल्या महाराष्ट्रामध्ये जिथे छत्रपती शिवरायांचा, छत्रपती शंभू महाराजांचा जन्म झाला, अशा त्यांच्या जन्मभूमीवर त्यांच्या नावाने, एकेरी नावाने संघटना उघडतात आणि त्यांच्या नावाचा एकेरी उल्लेख केला जातो. या संघटनेचं नाव संभाजी ब्रिगेड आहे आणि या संभाजी ब्रिगेडच्या नावातलं जे पहिलं नाव आहे संभाजी, हे धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचा एकेरी उल्लेख करणार आहे. शिवधर्म फाउंडेशनची आणि तमाम शिवप्रेमींची ही मागणी आहे की संभाजी ब्रिगेडवरील नाव हे बदलण्यात यावं आणि संभाजी महाराजांचं नाव आदराने घ्यावं.